आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. भारताच्या लोकशाहीचा आधारस्तंभ असलेल्या संविधान दिनाच्या सव्वीस नोव्हेंबर या पवित्र दिवशी राजधानी दिल्लीतील न्यू महाराष्ट्र सदन इथं एका अत्यंत महत्त्वाच्या व प्रेरणादायी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान देणारे शिवाजीराव सवंडकर यांना प्रतिष्ठेचा भारतरत्न doctor Babasaheb Ambedkar Bhushan Award for Social Work देऊन राष्ट्रीय स्तरावर सन्मानित करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा खुद्द भारत सरकारचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते पार पडला. आठवले यांनी सवंडकर यांना पुरस्कार प्रदान करून त्यांच्या सामाजिक कार्याचा यथोचित गौरव केला. संविधान दिनाचं औचित्य आणि पुरस्काराचं महत्त्व. देशाचा मान आणि लोकशाहीचा सन्मान म्हणून दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. याच गौरवशाली दिवसाचं औचित्य साधून हा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. देशाच्या सामाजिक जडणघडणीत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांना सन्मानित करणे हा या पुरस्कारामागचा मुख्य उद्देश आहे. संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं दिला जाणारा हा पुरस्कार सामाजिक समता आणि न्याय प्रस्थापित करण्याच्या मूल्यांना अधिक बळकटी देतो. सवंडकरांच्या कार्याची राष्ट्रीय स्तरावर दखल. पुरस्काराचे मानकरी ठरलेले शिवाजीराव सवंडकर यांनी अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय आणि अथक कार्य केलंय. वंचित, उपेक्षित आणि दुर्बल घटकांच्या उत्थानासाठी तसेच सामाजिक समतेच्या स्थापनेसाठी त्यांनी केलेल्या कार्याची दखल राष्ट्रीय स्तरावरील या पुरस्कारानं घेण्यात आली आहे.